तिवसा तालुक्यातील शेंदुरजना बाजार येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची 195वी जयंती साजरी करण्यात आली. क्रांतीज्योती ब्रिगेड महाराष्ट्र तालुका तिवसा आघाडी शाखा शेंदुरजना बाजार, सावित्रीबाई फुले वाचनालय, जय बजरंग स्पोर्ट क्लब, ग्रामपंचायत शाळा, नागसेन मंडळ, सत्संग मंडळ, नवयुवक मंडळ, आरोग्य विभाग, अंगणवाडी या सर्व ठिकाणी प्रतिमेचे पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी गावातील तंटामुक्त अध्यक्ष वामन भोजने, दीपक सावरकर, ग्रामपंचायत सदस्य दामोदर निमकर, विशाल सावरकर, आशा चौधरी, प्रमोद निमकर, भास्कर बोडखे, प्रशांत कुरडकर, प्रमोद सावरकर, एकनाथ देवडे, श्रीराम सावरकर, प्रफुल्ल उमप, प्रशांत गवडी, अमोल वैद्य, हर्षल निमकर, अक्षय सावरकर, आशिष कुबडे, राहुल गवळी, रवी पडघान, राजेंद्र उंबरकर, क्रांतीज्योती ब्रिगेड महिला युवा आघाडीचे सर्व कार्यकर्ते व गावकरी मंडळी उपस्थित होती. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.